सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये दुचाकीवर झाडाची फांदी पडल्यानं दुचाकीवरील महिलेचा मृत्यू झाला असून मुलगा जखमी झालेला आहे. नाशिकच्या गंगापूर रोड येथे असलेल्या सोमेश्वर बस स्टॉपजवळ सकाळी ही घटना घडली. गंगापूर गावाकडून शिवाजीनगरकडे जात असताना दुचाकीवर पाठीमागं बसलेल्या महिलेच्या अंगावर झाडाची फांदी पडली. त्यामुळे दुचाकीवरून दोघेही खाली पडले. या अपघातामध्ये महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगा जखमी झालेला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नाशिकमध्ये दुचाकीवर झाड पडल्यानं एका निष्पाप महिलेला आपला जीव गमवावा लागल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. तर या महिलेचा मुलगा अपघातामध्ये जखमी झालेला आहे. गंगापूर गावाकडून शिवाजीनगरकडे दुचाकीनं आई आणि मुलगा जात होते. सकाळी 9 वाजेच्या सुमारास प्रवास करत असताना अचानकपणे सोमेश्वर थांब्याजवळ रस्त्यालगतची झाडाची धोकादायक फांदी त्यांच्या गाडीवर कोसळली आणि दोघेही दुचाकीवरून खाली पडले. यावेळी झाडाच्या फांदीखाली दबल्यामुळे दोघेही गंभीर जखमी झाले. रक्तबंबाळ अवस्थेत दोघांनाही नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यावेळी 55 वर्षीय अलका सोनवणे यांचा मृत्यू झाला, तर 35 वर्षीय मुलगा दीपक सोनवणे याच्या डोक्याला, छातीला आणि खांद्याला गंभीर दुखापत झालेली असून त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नाशिक शहरापासून गंगापूरपर्यंत अनेक धोकादायक वृक्ष आहेत. अनेक झाडांच्या धोकादायक फांद्या या रस्त्यावर आलेल्या आहेत. यातीलच एका धोकादायक झाडाच्या फांदीनं महिलेचा बळी घेतला. त्यामुळे प्रशासनाविरोधात तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. महिलेच्या मृत्यूनंतर आता परिसरात धोकादायक झाडांच्या फांद्या तोडायचं काम सुरू करण्यात आलेलं आहे.
खरं तर गंगापूर रोडच नाही तर या नाशिक शहरामध्ये जे काही धोकादायक रस्त्यामध्ये येणारे धोकादायक वृक्ष आहे, हे वृक्ष काढण्यासाठी shivsena ने कायम त्या ठिकाणी आपली भूमिका बजावलेली आहे, वेळोवेळी आंदोलन केलेलं आहे. आणि आपण बघितलं असेल की मागचा सिंहस्थ आणि आत्ताचा येणारा सिंहस्थ या 12 वर्षाच्या कालावधीमध्ये या नाशिक शहरामध्ये आणि गंगापूर रोडवरती शेकडोने अपघात झालेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक निष्पाप लोकांचे बळी गेलेले आहे आणि प्रशासनाला आम्ही वेळोवेळी याची जाणीव करून दिलेली आहे, जाग आणून दिलेली आहे, आंदोलनं केलेले आहे आणि पत्रव्यवहारसुद्धा झालेला आहे. आणि जर असं असताना सुद्धा प्रशासन त्या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. माझी आपल्या माध्यमातून एवढीच प्रशासनाला विनंती आहे की अजून आपण किती निष्पाप लोकांचा बळी जाण्याची वाट बघत आहात आणि केव्हा आपण याला जाग येणार आहे प्रशासनाला आणि केव्हा हे सगळं थांबेल. शहर वाढतंय, शहराचा विकास होतोय, परंतु त्या प्रमाणामध्ये रस्ते वाढले पाहिजे. रस्ते वाढलेले, परंतु रस्त्यामध्ये जे काही येणारे वृक्ष आहेत ते धोकादायक वृक्ष अजूनही अद्यापही काढलेले गेलेले नाही आहे. माझी आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे प्रशासनाला की आपण लवकरात लवकर या ठिकाणी धोकादायक वृक्ष काढावे आणि त्याचा विस्तार कमी करावा. यानंतर जर असे प्रकार जर घडले तर नक्कीच shivsena रस्त्यावरती उतरेल आणि प्रशासनाला याचा जाब द्यावा लागेल.
दरम्यान या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. संजय परमार, nashik news, Nashik.